नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे सगळ्यांना आज माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये राजकारणची जे परिस्थिती आहे ते अवघड झालेली आहे त्याच्यामुळे मी एक पक्ष काढलेला आहे स्वराज्य शक्ती सेना नावाच्या आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की जे इतकी विकट परिस्थिती आहे की जे बी जे पी आहे सगळे जे पक्ष पक्ष ची सोडफोड करतात आणि जे मोठे मोठे भ्रष्टाचारी लोक आहेत ते भ्रष्टाचारी लोकांना घेऊन महाराष्ट्राच्या विहार करण्याची वाटचावर आहे त्याच्यामुळे पक्ष काढलेला आहे मी स्वराज्य शक्ती सेना आणि आज मध्ये जे मोठे मोठ्या राजकारणी रोग आहे घराणेशाही मुरे लोकशाही संपली आहे आणि लोकशाही संपले नंतर आज गोरगरीब लोकांचा गैरवापर होत आहे युवक लोकांना रोजगार भेटत नाही युवक शेतकरी आत्महत्या करत आहे शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही नुसतो कामगारांना न्याय भेटत नाही महिलांना न्याय भेटत नाही एक जे खुनी व्यक्ती आहे ते दहा पंधरा मर्डर करून एक सातमध्ये त्यांना न्याय भेटू शकतात पण त्या त्याची जगावर जरी एक महिला न्यायसाठी फिरते आणि कोटकरीचे चक्कर काढते तो त्यांना न्याय भेटत नाही आणि पंधरा वीस वर्ष चक्कर काटावं लागते आणि पुलीस स्टेशनमध्ये सगळीकडे हे राजकारणी लोकांनी घाणेळापणा लावलेला आहे या परिस्थिती बघून आज तुम्ही बघू शकता एक साल पहिले दोन दोन हजार उन्नीस मध्ये करोना आला आणि कुठे करोना होता काय करोना आता? करोना नाही आहे नोटबंदी झाली सगळे लोकांनी सगळं जे मोठी मोठी परिस्थिती सगळ्यांनी झेलली ही परिस्थिती पण आज भी हे काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे लोक ज्या लोकांना जेलमध्ये टाक टाकायला पाहिजे त्या लोक घेऊन हे सगळे राजकारणी एक प्लॅटफॉर्मवर आले जरी महाराष्ट्राची जनताला हे पाहिजे की महाराष्ट्राचा बिहार बहु देणार नाही तो नवीन लोकांना यावं लागेल नवीन युवक युवतीयांना यावं लागेल राजकरणी राजकीय वाटचालमध्ये यावं लागेल आणि हे ये जे येणारी दोन हजार चोवीसची सगळी निवडणूक आहे त्याच्यामध्ये उभ उब, उभे राहावं लागेल जिंकावं लागेल तरी आपल्याला महाराष्ट्र बचू शकतात आपली लोकशाही बचू शकते नाही तो महाराष्ट्रामध्ये लोकशाही संपली आहे महाराष्ट्राचा बिहार होण्याची पूर्ण शक्यता नाही हंड्रेड पर्सेंट होणार आहे जरी दोन हजार चोवीसमध्ये नवीन लोक नाही आले तो त्याच्यामुळे मी एक स्त्री म्हणून आज आपले संजय राऊतांनी साहेबांनी एक वक्तव्य केला तुम्ही पक्ष चोरू नका पण तुम्ही तुमची लायकी आहे तो तुम्ही पक्ष उघडा किंवा महाराष्ट्रामध्ये एकही महिला ज्यांची लायकी आहे पक्ष उघडण्याची करुणा मुंडे फक्त एकही महिलांची लायकी आहे तो जरी मी एक स्त्री म्हणून जरी मी हे पाऊ उचललेला आहे तो मी महाराष्ट्राची जनतामधून हात जोडून पेर पडून ही विनंती करते की मी पक्ष उघडण्याची ताकद दाखवली आहे महाराष्ट्र वाचवण्यासाठी तुम्ही एक पाव मग पुढे या आणि मध्ये या तुमची तुमची आवडत आहे की नाही आहे लय लोकांची आवडती नाही आहे की आम्ही राजकारण करू हे करू ते करू आमच्या आमचा भाग नाही आहे आणि ज्यांनी आम्ही गरीब आहे हे ते सगळे लय बहाणे आहे लोकांच्याकडे तुम्ही एक बोलते आज मनोजरंग्य भाऊनी हे दाखवलं आहे की एकताची ताकद काय असते आणि मी एक ओर बोलते की आज ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पण चालू आहे फूट डालो राज करो जातपातमध्ये तेढ निर्माण करा ओबीसी आणि मराठा अरे जरी लोकशाही संपली तो समाज काय करणार कुठे जाणार समाज तो पहिल्यांदा आपल्याला आपला लोकशाही वाचवावं लागेल नवीन लोकांना राजकारणामध्ये यावं लागेल तरी आपण समाज पण वाचू शकता बस इतकाही बोलायचं आहे त्याच्यामुळे राजकीय वाटचालसाठी मरा मराठवाडा दोरा आणि मराठवाडा सगळीकडे पत्रकार परिषद घेणार आहे सगळे पत्रकार बांधवांना हात जोडून धन्यवाद जो आहे जय हिंद सीमा सगळे आपले पक्षाचे आहेत पण मला नाही मला ऑफर आलेली आहे पण मी एक विचार केला जरी मी पण कोणत्या दुसऱ्या पक्षामध्ये गेली तो माझ्या पण तेच होणार जे हे लोकांचा चालू आहे त्याच्यामुळे आणि एकटा कोणी काय करू शकत नाही मी जरी उद्या आमदार खासदार पण झाली तो मी एकटी काय करू शकत नाही जरी पक्षामधून नवीन लोक उभे राहिलेले तो आज जरांगे जरांगेभाऊने दाखवला आहे की में ना बसता आज आरक्षणची गोष्ट झालेली आहे क्योंकि एकताची विजय झालेली आहे तो, तो असंच मला असं वाटलं की मी एकटी काय करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला नवीन लोकांना संधी घ्यावी लागेल त्याच्यामुळे मी पक्ष काढलेला आहे आणि मी कोणत्याही पक्षामध्ये जाणार नाही तुम्ही गौरव केला परवा राहुल नावेगर ना, यांना भेटून सगळी जे तुम्ही बघू शकता जे जितकी बी फॉरेन कंट्रीमध्ये जितकी बी एक आ, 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 अमेरिका सगळी जर्मनी सगळीकडे बॅलेट पेपरमधूनही मतदान होतात तो आज जे सगळे लोकांना शंका आहे आणि माझे मा हजबेंडने पण निवडणूक लढवली होती दोन हजार त्यावेळे पण जे जे तेवीस मई तेवीस मई दोन हजार उन्नीसचे जे लोकसभा निकाल आलेले होते इतके मोठे निकाल आलेले होते आणि त्याचा तर काही काम झालेलं नाही बी जे पीच्या राज्यामध्ये तरी पण अस इतके मोठे निकाल आले तो मी पण शॉक्ड झाली होती तेवीस मई दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभाचे निवडणुकीमध्ये तो मी माझ्या नवऱ्याला एकच सांगितला होता की तुम्ही काय पण करा एकदा प्रचार तुम्ही कमी करा पण जे ई व्ही एम मशीनचा तुम्ही काय तरी उपचार करत तुम्ही तरी तुम्ही तुमच्या काय होऊ शकता नाही तो काय काय पण होणार नाही तो त्या गोष्टी बघून माझे नवरेनी फॉरेन कंट्रीमधून टेक्निशियन बोलावले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे गोष्ट भेटली होती की जरी तुम्हाला ई व्ही एम हॅकिंग आहे तो तुम्ही हॅक जामर लावा जिकडे आपण ई व्ही एम मशीन ठेवतात जिकडे आपण मशीन असतात जिकडे तिकडे तुम्ही जरी तुम्ही आ, जामर तुम्ही केले जामर तुम्ही लावले आणि नेटवर्क डाऊन केले तो हे जे हॅकिंग आहे है, ते आपण थांबू शकता तो माझ्या पण हेच विचार चालू झाला की जरी आपला पक्ष आहे आणि आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट हे उभे करायचे तो आपल्याला पण त्याच्यावर त्या गोष्टीवर विचार करावा लागेल त्याच्यामुळे दिले आहे नाही या मला हे गोष्टीवर मला माहीत नाही मग फक्त इतकाही मालूम आहे इतकी माहिती आहे माझी मागणी आहे आणि मी कोर्टामध्ये पण जाणार आहे हायकोर्टामध्ये पिटिशन टाकणार आहे दिल्लीमधून इलेक्शन कमिशन मध्ये पण मी कंप्लेंट लॉन्च केलेली आहे नागरिक साहेबांना दिलेली आहे कलेक्टर साहेबांना दिलेली आहे मुंबई कलेक्टर साहेबांना आणि आता काही झालेला नाही दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही दोन मुद्दे सांगितले सांगितलेले तर धनंजय मुंडे यांचा जो पराभव उच्च मुख्य झाला तो विवेमुळे झाला आणि आता तुमचं पुढचं पाऊल जे असणार आहे की ज्या व्हेर जर आपला विश्वास असेल तर त्या ठिकाणी जामरला आपला पक्ष तिथं जामर लागणार आहे कारण <laughs> आणि धनंजय पराभव विवेमुळे झाला आहे नाही आपण आप अप, मी आज मराठवाडा दौऱ्यावर आहे मी महिला म्हणून एक पक्ष काढलेला आहे आणि मी मराठवाडा दौऱ्यावर आहे आणि मी आज फक्त जनताचा विचार करत आहे आणि जनताचे बारे मीही मुद्देवर बोलणार आहे आणि माझे लोक उभे राहतील तो मी हा शंभर टक्के ई व्ही जी जि, जिकडे ठेवतात

आज राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना आणि बी जे पी सगळे जरी एक प्लॅटफॉर्मवर आले तर राहिला का जनता मध्ये आहे सगळे बी जे पीमध्ये गेले तर आज जनता अपोजिशनमध्ये आहे जरी जनतानी स्वतःचे बाजू चांगली पद्धतीने मांडली तर हे सगळे दोन हजार चोवीसमध्ये घरामध्ये बसणार हे शंभर टक्के आहे महाराष्ट्राचा बिहार झाला म्हणताय तुम्ही असं कुठल्या जिल्ह्यामुळे वाटते का शंभर टक्के आता मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता सगळे पत्रकार बाय बांधवांना माहिती आहे की बी जे पीचे आमदारांनी मुंबईमध्ये कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये सहा गोली झाडले एक व्यक्तीवर आणि शिवसेनाचे नगरसेवकचे मर्डर झालेला आहे ही बिहार नाही काय आहे आणि बिहारपेक्षा घाणेरा चालू आहे जे लोकांनी सत्तर सत्तर हजार कोटीच्या घोट्याला घोटाळा केलेला आहे त्यांना तुम्ही जेलमधून टाक टाकत टाकत नाही आणि तुम्ही त्यांना अर्थमंत्रीपद देतात कुठे चाललंय महाराष्ट्र आणि कुठे आहे आपण आणि आज सगळ्यांचं तुम्ही खाजगीकरण करतात जिल्हा परिषद शालाचं तुम्ही खाजगीकरण करतात मी मुंबईमध्ये राहते आझाद मेदानमध्ये दहा दहा हजार रुपया जे पगार आहेत सरकारी कर्मचाऱ्यांचे ते पाच वर्ष कोणाची सहा वर्ष लोकांना भेटत नाही कुठे चालले आपला महाराष्ट्र बिहारपेक्षा घरेडापणा चालू आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे आज स्वतःची जानची परवा न करतात मी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरते आणि आज खूप महिलांचा साथ आहे खूप लोकांचा साथ आहे आणि बीडमध्ये मुंबई मुंबईसारखी सिटी सोडून मी बीडमध्ये बसून आज दीड वर्ष झालेला आहे झालेला बीड सारखी सिटी मध्ये मी राजकारण करत आहे आणि राजकारण समाजकारण करायचं आहे आणि लोकांना जागरूक आहे आपण लोकसभा आपण लोकसभा लढणार आहे का आणि राज्यातील किती जागा आपण आहे लोकसभा खूप जवळ आहे आणि माझी तयारी पण काय नाही आहे आणि आपले आपले पक्षाच्या चिन्ह आता प्रोसेस मध्ये आहे आणि खूप नवीन पक्ष आहे एक महिना पूर्वी आपल्याला नाव भेटलेलं आहे शिवशक्ती मागितला होता पण स्वराज्य शक्ती भेटलेला आहे त्याच्यामुळे पण जरी मला मा, चांगले लोक भेटले तो मी पुढाकार घेणार आहे लोकसभा निवडणूक आहे मी शंभर टक्के लढणार आहे प्रीतम मुंडे प्रीतम मुंडे तिकडे प्रीतम मुंडे आहे ना बीजेपीचे उमेदवार जे आहेत प्रीतम आहेत त्यांच्या विरुद्ध शंभर टक्के लढणार तुम्हाला ऑफर आली तर तुमच्या पक्षासोबत जाल तुम्ही? नाही. माझ्या स्वतःच्या पक्ष आहेत स्वतःचा पक्ष घेऊन मी नवीन लोकांना मला राजकारण नाही करायचं आहे मला नये लोकांना संधी द्यायच्या आहेत त्याच्यासाठी आपण पक्ष काढलेला आहे लोकसभेमध्ये आपण सर्व जागेवरती उमेदवार देणार नाही जर तुमचा पक्ष कोणाला पाठिंबा देणार मला पक्ष जे आहे आता तो कोणालाही पाठिंबा देणार नाही क्योंकि की आपलं जे लक्ष आहे मेन माझं लक्ष लोकसभा नाही आहे बघा एक आहे राजकारणामध्ये लोकसभा वेगळी आहे आणि विधानसभा वेगळी आहे तुम्ही बघू शकता जि जिथे लोकसभामध्ये बी जे पीची विजय होती तिकडे बी जे विधानसभामध्ये बी जे पी जिंकेल असा नसते राजकारणामध्ये की विधानसभा वेगळी आहे मा लोकसभा वेगळी आहे माझा जे पूर्ण लक्ष आहे जे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि आमदार याच्यावर विधानसभावर आहे माझ्या तुलनेत पण जरी आपल्याला लोक चांगले लोक भेटलेले गोपीनाथ मुंडे साहेबांच्या फोटो याच्यासाठी आहे की त्यांचे घराण्याची मी एकटी सून आहे एकमेक सून आहे धनंजय मुंडे एकमेक वारीस आहे आणि मी एकमेक जवळ आहे त्याच्यामुळे माझे सासरे आहेत आणि लोकांमध्ये त्यांच्या खूप काम जे आहे ते एक हिस्टॉरिकल काम आहे त्यांच्या त्यांचे पावर पाव ठेवून मी आज महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये मी काम करत आहे त्याच्यासाठी त्यांच्या फोटो टाकले आहेत धनंजय मुंडेकर आता सध्या खात आहे आणि या खात्यावरती आपण समाधानी आहात का सध्या त्यांच्यावरती खात आहे

बाकी कोई विषय वक्त भी बोलना नहीं आए क्योंकि क्या क्या होता है ना दूसरे मुद्दे पे प्रेस चली जाती है हमेशा मैंने देखा है और अभी मैं इतना पूरा मराठवाड़ा दौरा जो कर रही हूँ तो मैं सिर्फ ये पक्ष और लोगों को सिर्फ ये जागृति दिलाना चाहती हूँ कि आप इसमें आइए नहीं तो वही नोरा वायकों में ही चला जाता है और हेडलाइन कुछ और बन जाती है इसलिए मैं क्षमा चाहती हूँ इस मुद्दे पर नहीं कम से कम दो न दो हज़ार नौनियाँ हा आणि बीड मध्ये आपली तीन शाखा आहेत नगर मध्ये आपली सहा शाखा आहेत औरंगाबाद मध्ये आपली दोन शाखा आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये कसा प्रतिसाद आहे धाराशिव मध्ये आता इतका चांगला नाही आहे की धाराशिव मध्ये लक्ष दिलेलं नाही आहे त्याच्यामुळे इतका चांगला प्रतिसाद आहे धाराशिव मध्ये नाही आहे

आज नाही आहे रोजगार नाही असताना लय युवकांना युवतींना आत्महत्या करावी लागते त्याच्यामुळे आज जे सरकारचे काम आहे सरकार महाराष्ट्र मध्ये नाही देऊ शकते पण सरकार हे करत नाही त्याच्यामुळे लोकांना सशक्तीकरण करण्यासाठी फक्त केलेलं आहे आणि जे आकर्षण आहे तो लोकांमध्ये खूप आकर्षण आहे राजकारण करण्याची काय गरज आहे

क्योंकि सगळ्यांना माहिती रेडली लढाई आहे स्वाभिमानची लढाई आहे आणि जे लढाई एक चालू झालेली होती नवरा बायकोची भांडण पण आज ही लढाई पूर्ण महाराष्ट्राचे एक हक्काची किंवा जागृतीची लढाई झालेली आहे आणि आज मी सगळे आपल्या मुलं बाळांना मुले घराण्याच्या एकमेक वारी से. जे माझा मुलगा आहे त्यांच्या अस्तित्व पण मी मुंबईमध्ये ठेव त्यांना मी कधी राजकारणामध्ये आणणार नाही ओर मी आज ही लढाई जी आहे कोण महाराष्ट्राची आहे त्याच्यासाठी आज कोणताही पाठिंबा मिले ना मिले मला काय मेहनत मिळणार नाही आहे बाबासाहेब आंबेडकरचं एक मन आहे तुम्ही लढा जिंकणार हात ना वेगळी तर त्याचा मी विचार करत नाही मला फक्त लढायचं आणि मी लढना शंभर टक्के लढ सगळी निवडणुकी जे येणारी आहे लढना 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 पण लढचा तुमचा सासरोड तुमच्या सासरोड वाडीमध्ये ते उसतोड कामगारांचा प्रश्न आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काही बोलतच नाही ऊस तोड कामगारांच्या जे प्रश्न आहे ते लय स्वस्थळ आहे ऊस तोड महामंडळ आहे ऊसतोड कामगारांचे नाववर दहा दहा कारखाने लोकांचे झाले पण आज ऊसतोड कामगार जरी कारखाने व निधन होतात ऊसतोड ऊसतोड गा... कामगारांच्या तो त्यांचं जे मृत शरीर आहे ते घरापर्यंत आणण्यासाठी पण ते लोकांना पैसे गोळा करून आणावं लागतं इतकी घाणेरी परिस्थिती आहे आज मी पावरमध्ये नाही आहे तुम्ही काय वचनबद्ध होऊ शकत नाही काय आश्वासन देऊ शकत नाही आणि मला खोटे आश्वासन पण देऊ देणार द्यायचे नाही आहे आणि मी एकच करणार आहे खोटे आश्वासन नाही देणार आहे येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकामध्ये ऊसतोड कामगारांचे मुलाबाळांना उभे करणार आहे आणि त्यांना जिंकून नंतर मध्ये खूप कारखाने उ उभारणार आहे आणि त्यांच्या नावावर उभारणार आहे Okay okay okay